का साजरी केली जाते NagPanchami? हिंदू धर्मग्रंथांमध्ये नागपंचमीशी संबंधित अनेक कथा आहेत, परंतु सर्वात प्रसिद्ध कथा महाभारत काळाशी संबंधित आहे. मान्यतेनुसार महाभारत काळात राजा परीक्षित यांचा मुलगा जन्मजेय याने आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सर्पयज्ञ केला, ज्यामुळे नागांचा नाश झाला. मग त्यांची आई उत्तरा यांच्या विनंतीवरून ऋषी आस्तिक यांनी यज्ञ थांबवला आणि सापांचे रक्षण केले. ज्या दिवशी हे घडले तो दिवस श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाचा पाचवा दिवस होता. तेव्हापासून श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी NagPanchami साजरी करण्यास सुरुवात झाली आणि या दिवशी सापांची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. नागपंचमीचं महत्त्व असे मानले जाते की श्रावण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागलोकात एक विशेष उत्सव असतो अशी धार्मिक मान्यता आहे. जो कोणी नागपंचमीच्या दिवशी सापांना गाईच्या दुधाने स्नान घालतो तेव्हापासून सर्व साप त्याच्या कुळाचे रक्षण करतात आणि त्याच्या कुटुंबातील सदस्यांनाही सापांपासून कोणतीही भीती राहत नाही. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी NagPanchami ही श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाते, जी यावेळी मंगळवार एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. काही ठिकाणी हा सण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो, तर काही ठिकाणी कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशी NagPanchami साजरी करण्याची परंपरा आहे. या दिवशी नागदेवतेची योग्य विधींनी पूजा केली जाते.
धार्मिक श्रद्धेनुसार नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने कुंडलीतील KalSarpaDosh चा प्रभाव कमी होतो आणि जीवनात समृद्धी येते. शंकराच्या गळ्यातील VasukiNaga ही शिवशक्ती आणि निर्भयतेचे प्रतीक आहे. त्यामुळे NagPuja म्हणजे शिवपूजेचा एक प्रकार मानला जातो.